नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद अभिनेत्री जान्हवी किल्लेकरतर्फे झापूक झुपूक चित्रपटाचा पेनमध्ये मोफत शो विद्यार्थ्यांबरोबर प्रेक्षकांनी घेतला चित्रपटाचा आनंद जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला यामध्ये मराठी बिग बॉस सीझन पाचमधील विनर सूरज चव्हाण याची महत्त्वाची भूमिका राहिली आहे अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने या चित्रपटाचा मोफत शो पेणमधील मोरेश्वर चित्रमंदिर येथे आयोजित केला होता यावेळी चित्रपट पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती तर चाइल्ड हेवन या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांबरोबर अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने देखील चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मंथन पाटीलसह तृप्ती भोईर पेण सर्वप्रथम मी जान्हवी किल्लेकर हिचे आभार मानतो का तिच्यामुळं काही मुलांना मुला आणि आमच्या पेनच्या सगळ्या लोकांना तो चित्रपट बघायला भेटला आणि जान्हवी किल्लेकर ही पेनचीच आमची रहिवाशी म्हणजे तिच्या मामाचा घर हा पेंटचाच आहे तर तिच्यामुळे चित्रपट बघायला भेटला आम्हाला त्यामुळं आम्ही तिचे आभारी आहोत आणि पिक्चर हा खूप छान आहे कोण हिरो सूरज चव्हाण हा चांगला काम केलेला आहे त्यांनी पिक्चरमध्ये त्याला असेच चांगले चांगले पिक्चर मिळावे ही आमच्याकडनं अपेक्षा खरं सांगायचं झालं तर चित्रपट खूप छान आहे आणि जान्हवी मॅमने आमच्या आश्रमातल्या मुलांना चाईल्ड हॅवन नावाचा जे आश्रम आहे त्या मुलांसाठी आणि इतर सगळ्या नागरिकांसाठी हा जो शो आहे हा फ्री ठेवला होता खरं सांगायचं झालं तर या चित्रपटाचा जो हिरो आहे सूरज चव्हाण हे एक अतिसामान्य घरातला हा मुलगा आहे आणि या आश्रमात राहणारी जी मुलं आहेत ती सुद्धा एक अतिसामान्य घरातली मुलं आहेत या मुलाला या हिरोला बघून त्यांच्या मनामध्ये काहीतरी इन्स्पिरेशन निर्माण होईल आणि ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी छान होण्याचा प्रयत्न करतील आणि हा शो जान्हवीताईंनी सगळ्यांना मोफत दाखवल्याबद्दल जान्हवीताईंचे खूप आभार आणि खरं सांगायला गेलं तर जान्हवीताई सुद्धा खूप मोठ्या स्टार आहेत त्यांनी त्यांच्या मित्राच्या सा प्रमोशनसाठी हा या सगळा हा सगळा जो खराटोक मांडला तो, खरा तो, तो खरोखरच सुफल आणि संपन्न झाला कारण चित्रपट खूप सुंदर आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेल की हा चित्रपट प्रत्येकाने जाऊन बघावा आणि एका सामान्य मुलाला स्टार होताना आपण आपल्या नजरेसमोरून हा अनुभव करून घ्यावा जसं पाहायला गेलं तर जान्हवी किल्लेकर या आपल्या माहेरवासीने आहेत आणि आपल्या रायगडच्या सुकन्या आहेत पेंटच्या स्थायिक प्रॉपर त्या आहेत आणि त्यांचा कणखोर अभिनय उत्कृष्ट अभिनय कणखर अभिनय यांनी सर्वांना अगदी मंत्रमुग्ध करून मंत्रमुग्ध झपाटून टाकलेले आहेत त्या अभिनयाने वे वेगवेगळ्या सिरियलमध्ये ते कामं करत आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती खलनायिका म्हणून उदयास आलेली आहे मी पण त्यांच्याशी के हे केलं की त्या म्हणत होत्या की सर मला ती खलनायिका भूमिका मिळते म्हटलं दॅट इज व्हेरी गुड खलनायिकाची भूमिका जी मिळते ती सर्वसामान्य माणसाला कोणीत कोणाला करताना येत नाही अभिनय साधा अभिनय कोणीही करू शकतो पण कलनायकी अभिनय करणं ही एक महत्त्वाचं टास्क आहे आणि ते ते उत्कृष्टरित्या कळते वेगवेगळ्या वे सिरियलमध्ये ती अगदी स्वामी समर्थ सिरियलपासून आत्तापर्यंत जी वेगवेगळ्या वे प्रकारचं ते सिरियल करते आणि तिला जाणीव आहे की आपल्या खेड्यातले मुलगा आणि हा जो एक सूरज चव्हाण आहे साबुल जो तुमची त्यावेळेला बिग बॉसमधून जो उदयात आलेला कलाकार आहे त्यांनी त्याला उत्कृष्ट अभिनयामुळं त्याला त्या चित्रपटात त्यांना एंट्री मिळाली आहे आणि त्याची मैत्रीण ही जाहीर केली गर आणि ते अतिशय मन मिळावं आहे आणि त्याच्या प्रमोशनसाठी ते आज खास आपल्या पेनच्या गरिबातल्या गरिबांना मुला मुलांना तो चित्रपट पाहायला मिळावा या अनुषंगाने ती पेंडमध्ये ते दाखल झालेले आणि त्याचा अनुभव आज सगळी जनता आज पेंडमध्ये पेंडच्या रहिवासी हे सगळे घेतात धन्यवाद मला हा चित्रपट बघून खूप खूपच छान वाटलेला आहे सूरज चव्हाण जसा रिअल म्हणजे आपल्याला बिग बॉसमध्ये दिसलेला आहे त्याचप्रकारे तो इथेही आपल्याला दिसलेला आहे कॉमेडी आहे खूप छान सीन आहे आणि मेन म्हणजे त्यांचा फ्रेंड त्यांच्यासोबत बिग बॉसमध्ये असलेला जान्हवी किलेकर त्यांनी हा पेनमध्ये आपल्या पेन पेन लोकांसाठी हा मोरेश्वर टॉकीजला फ्रीमध्ये पिक्चर ठेवलेला आहे त्यांचे मनापासून आभार कारण की सगळ्यांसाठी हा त्यांनी फ्रीमध्ये ठेवला आणि सर्व लोकांना हा फ्रीमध्ये पिक्चर त्यांच्या बघण्याची संधी मिळाली त्यांच्यामुळे त्यां ते त्याच्यामुळे जान्हवी किलेकरांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते आणि पिक्चर हा एक नंबर खूप भारी होता खूप सुंदर होता खूप आवडला सर्वांनी बघावे खूप छान so आहे थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू अगदीच अगदीच मला आवर्जून सांगायला आवडेल की हा सिनेमा सगळ्यांपर्यंत पोचा पोहोचणं जास्त गरजेचं आहे आपल्या सूरजसाठी आणि त्यासाठी मी आपल्या सावरसीला जे अनाथ आश्रम आहे तिथल्या सगळ्या लहान मुलांना घेऊन हा चित्रपट बघायला आलेली आहे आणि तसेच बरेच प्रेक्षकांचा आग्रह होता की ॲक्च्युली मी एका लाईव्ह सेशनमध्ये म्हटलेलं ला, की जर तुम्हाला चित्रपट पाहायचं असेल तर मला सांगा मी तिकीट बुक करते सो अगदीच मला बरेच डी एम्स आले मेसेज आले सो so, प्रत्येक ठिकाणी असं वेगवेगळं वेग बुकिंग करणं ते शक्य नव्हतं सो so, मी असं केलं की एकच थिएटर बुक केलं सो so, जर तुम्हाला चित्रपट पाहायचा असेल तर तिथे या आणि सो so, प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप गर्दी झालेली आहे थँक्यू सो मच ॲक्च्युली मी पहिले चित्रपट पाहिलेला आहे आणि खूप सुंदर काम केलं आहे आपल्या सूरज चव्हाणने जो आपला बिग भी बॉसचा विनर आहे आणि केदार शिंदेने खूप मेहनत घेतली आहे त्याच्यामागे आणि बरीच लोक आहेत सूरजला या प इथपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि हे सगळं क्रेडिट सगळ्यांचंच आहे ॲक्च्युली आणि खरंच खूप जास्त मेहनत केलेली आहे सूरजने आणि मला सगळ्यांना सांगायला आवडेल की खूप सुंदर सिनेमा झाला आहे फक्त प्रेक्षकांची त्याला साथ हवी आणि नक्कीच चापूक चुपुक हा सिनेमा सगळ्यांनी आवर्जून एकदा तरी बघायलाच हवा देता, देता, <चिया> है। है। आता ते तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे <पे> की <गया। णगी> काय सुरुवातीला सगळ्या <णगी> रिॲक्शन्स होत्या म्हणजे अगदी सुरुवातीला माझं आणि सुरजचं अगदीच पटत नव्हतं कारण की तो माझ्यासाठी नवीन होता आणि फ्रँकली स्पीकिंग सो मी त्याचे रील्स कारण की मी जास्त सोशल मीडियावर नसते किंवा नव्हते त्यावेळी सो मी फार त्याला पाहिलं नव्हतं तर जेव्हा तो एंटर केलं त्याने बिग बॉसच्या हाऊसमध्ये सो तेव्हा मला नाही माहिती की हा कोण आहे कुठून आलाय काय करणार आहे पण आणि बरीच भांडणं झाली बरेच वाद झाले आणि पण त्याच्यानंतर सूरज एक्झॅक्टली कसा मुलगा आहे हे नंतर आम्हाला कळायला लागलं आणि जेव्हा कळायला लागलं तेव्हा आम्ही कायम सोबत होतो त्याला मी रक्षाबंधन होतं तेव्हा मी राखीसुद्धा बांधली होती आणि तेव्हाच त्याला मी बहिणीचं वचनही दिलेलं आणि ते अजूनपर्यंत मी पाळतेच आहे हो हो तसंच कॅरेक्टर आहे फुल झापूक झुपूक जसं सिनेमाचं नाव आहे तसाच तो आहे Yes.